नमस्कार. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आणि युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी Dapoli येथे शिवसेना ठाकरे गट विधानसभेचे उमेदवार संजय कदम यांच्या प्रचारार्थ आयोजित प्रचारसभेला संबोधित केलं. यावेळी आदित्य ठाकरे यांनी माजी पर्यावरण मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम, उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यावर सडकून टीका केली.
फक्त तुम्हाला सांगतोय, जर तुमच्यावर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला, तुमच्यावर कोणी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, तर आपलं सरकार येतंय, त्यांना बर्फाच्या लादीवर झोपवण्याची जबाबदारी ही माझी असेल. आणि ते करण्यासाठी मला कुठचंही पद नकोय, मला कुठचंही मंत्रीपद नको, काही नको. फक्त तुमचा विश्वास हवाय, तुमची ताकद हवी आणि तुमचं मशालीला मत हवं.
आदित्य ठाकरे यांच्या या वक्तव्यावर रामदास कदम यांनी जशास तसं प्रत्युत्तर दिलंय. रामदास कदम आदित्य ठाकरेंचा एकेरी उल्लेख करत काय म्हणाले बघूयात.
आणि आदित्य, तू मला काका काका म्हणत होतास ना, मग तुझा बाप मुख्यमंत्री झाला आणि काकाला बाहेर ठेवलीस आणि काकाचं पर्यावरण मंत्रीपद तू घेतलंस. मग तेव्हा रामदास कदमच्या सारख्या काकाच्या पाठीत खंजीर खुपसताना तुला थोडीशी पण लाज वाटली नाही का रे? गद्दार कोण? अरे गद्दार तूच तर आहेस ना. आणि दुसरी गोष्ट, तू लादीवर झोपणार म्हणून सांगतोयस, तुझी अवकात आहे का रे? तुझ्या बापाला विचार. नारायण राणे आणि राज ठाकरे बाहेर पडले ना, तेव्हा तुझा बाप गाडीवरती पुढच्या सीटवरती मला बसवल्याशिवाय मातोश्रीतनं बाहेर पडत नव्हता. मी नसतो तर तुझ्या बापाची चड्डी पिवळी झाली असती, त्याला विचारून घे. आणि मग लादीवरती झोपायच्या गप्पा मारतो.